नमस्कार बालमित्रांनो, आज आपण नवोदयच्या गणित विषयाचा अभ्यास करणार आहोत. नवोदयच्या गणित विषयातील स्वाध्याय 1.1 म्हणजेच 148 पानवरील आपण स्वाध्यायाचा सराव करणार आहोत आज. तर पहा, पहिला प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती? तर पहा, पहिला आहे 753,357, हे होणार नाही. त्यानंतर दुसरं आहे 753,357, हे पण होणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, उत्तर आहे त्यानंतर 753,357, म्हणजे हे होऊ शकतं, होतंय. म्हणजे याचं उत्तर काय येणार? 753,357, 753,357 येणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यांपासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? तर जेव्हा असा प्रश्न विचारला जातो ना, तेव्हा काय करायचं की ज्या संख्या आहेत त्या संख्या मोठ्यापासून लहानापर्यंत उतरत्या क्रमाने मांडून टाकायच्या. जसं की पहा, 9, 8, 6, 4, 1 ही झाली संख्या तयार. ही संख्या कुठं आहे? 9, 8, 4, 6, 1, म्हणजे 1 नंबरचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न काय आहे बाळांनो? किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यांमधील फरक किती आहे? तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवा, कमाल आणि किमान या गोष्टी कळायला पाहिजे. किमान म्हणजे काय? तर किमान म्हणजे कमीत कमी, कमीत कमी, आणि कमाल म्हणजे काय? तर जास्तीत जास्त. तर पहा, किमान 6 अंकी संख्या, 6 अंकी संख्या किमान म्हणजे कमीत कमी 6 अंकी संख्या कोणत्या? तर बघा, दोन अंकी लहानात लहान संख्या, कमीत कमी म्हणजे लहानात लहान संख्या म्हणायचं. काय? लहान संख्या. लहान अंकी दोन अंकी संख्या किती? 10. लहान दोन अंकी संख्या 10, 3 अंकी 100, 4 अंकी 1000, 5 अंकी 10,000 आणि 6 अंकी किती येणार? 1 लक्ष येणार. म्हणजे एकावर किती 5 शून्य देऊन टाकले की किती होतात? 1 लाख होतात. म्हणजे लहानात लहान 6 अंकी संख्या किती? तर 1 लक्ष. आणि कमाल 4 अंकी. आता बघा, तुम्ही मला सांगा की कमाल म्हणजे जास्तीत जास्त संख्या, जास्तीत जास्त मोठी 2 अंकी संख्या मोठ्यात मोठी एक अंकी संख्या 9, दोन अंकी संख्या 99, तीन अंकी संख्या 999, चार अंकी संख्या 9999. तर आपल्याला चार अंकी संख्या सांगितली आहे. चार अंकी कमी म्हणजे मोठ्यात मोठी, कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी, तर 9999 यांमधील सांगितलं आहे आपल्याला फरक विचारला. यामधील फरक किती, फरक करायचा म्हणजेच आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तर आता पहा, शून्यातून 9 जात नाही, आपल्याला काय करावं लागेल, उसना घ्यावा लागेल. तर उसना घेतला आपण 1 लक्षकडून, सुरुवातीला आपण 10 उसने घेतले, नंतर सगळ्यांना 90 90 असे 9 9 उसने दिले. तर पहा, 10तून 9 गेले 1 राहिला, 9तून 9 गेले 0 राहिले, 9तून 9 गेले 0 राहिले, 9तून 9 गेले 0 आणि 9तून काहीच नाही गेलं तर 9 राहिले. अशा प्रकारे 90,001 उत्तर आलं. तर 90,000 उत्तर पर्यायामध्ये आहे का? 90,001 हे आहे सीमध्ये, म्हणजे हे आलं उत्तर आपलं. त्यानंतर बघा चौथा प्रश्न काय आहे, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? आताच आपण पाहिलं की किमान संख्या म्हणजे, किमान म्हणजे कमीत कमी, किमान म्हणजे कमीत कमी, आणि दशमस्थानी म्हणजे दशकस्थानी किती पाहिजे, 9 पाहिजे. पहा इथे दशकस्थानी 9, इथे 9, इथे 9, इथे 9. मग आता हे सगळीकडे तर 9 आहेत, परंतु आपल्याला विचारली कोणती, किमान विचारली. आणि किमान म्हणजे काय, तर किमान संख्या म्हणजे आपण पाहिली कमीत कमी, कमीत कमी म्हणजे आपल्याला सगळ्यात कमी संख्या बघा 1092, 1290, 2091, 2190, ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात कमी संख्या कोणती आहे आपल्याला 1092, म्हणून हे उत्तर आपलं 1 नंबरचं काय येणार होणार, बरोबर येणार. त्यानंतरचा प्रश्न आहे 16,00,813 ही संख्या पुढील प्रमाणे कशी लिहिली जाते? तर बघा एकक दशक वाचा, एकक दशक शतक हजार दहा हजार म्हणजे 16,813, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष म्हणजे 1,60,830, 1 लक्ष नाही विचारलं, 16 लक्ष विचारलेत. एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 1,60,813 हे पण नाही. एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष म्हणजे 10 लक्ष म्हणजे 16,00,813 ही संख्या अशी लिहिली जाते. 16,00,813 ही संख्या अशी लिहिली जाते. आता बघा कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा कोणता, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी आणि किमान म्हणजे लहानात लहान संख्या आपण पाहिले बघा वरी. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी संख्येपासून लहानात लहान संख्या, म्हणजेच काय करायचं तुम्हाला संख्यांचा उतरता क्रम विचारलाय आणि संख्यांचा उतरता क्रम शोधायचा आहे आपल्याला. तर पहा 81,427 16,000 म्हणजे हे सगळ्यात मोठी आणि ही एकदमच लहान आली, लहान मोठ्या मागं पुढं आहेत म्हणजे हा पर्याय येणार नाही. 16,378 63,178 नाही, हे सुद्धा नाही.
त्यानंतर बघा सगळ्यात मोठी संख्या काय आहे ह्याच्यामध्ये 82,000, पण इथे सुद्धा 82 सुरुवात झाली नाही, इथे पण नाही झाली, इथे पण नाही झाली, इथे सुरू झाली 82ने सुरुवात. 82,341, 81,427, 63,178 आणि 13,378 म्हणजे हे आन्सर काय आहे आपलं बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 1, 0, 3, 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? सोपं आहे. लहानात लहान संख्या जर बनवायला सांगितली तर काय करायचा, संख्यांचा चढता क्रम लिहायचा, म्हणजे सर्वात लहान संख्येपासून सुरुवात करायची आणि मोठ्या संख्येपर्यंत जायचा. आणि लहानात इथे विचारली होती मोठ्यापासून छोट्यापर्यंत, म्हणजे इथं उतरता क्रम विचारला होता. आणि इथे विचारलं होतं आपल्याला मोठ्यात मोठी संख्या. मोठ्यात मोठी संख्या जर बनवायची असेल तर मोठ्या संख्येपासून सुरू करून छोट्या संख्येपर्यंत यायचं, आणि लहानात लहान संख्या विचारली तर छोट्या संख्येपासून सुरुवात करायची आणि मोठ्या संख्येपर्यंत जायचं. तर छोटी संख्या ह्याच्यामध्ये 0 आहे, पण आपण जर शून्यापासून सुरुवात केली तर फक्त 4च अंकी संख्या तयार होणार, शून्याला महत्त्व नाही. सुरुवातीला 1 नंबरला जर लिहिलं तर शून्याला महत्त्व राहत नाही, फक्त 4 अंकी संख्या धरली जाते. आपल्याला तर किती अंकी संख्या विचारली आहे, 5 अंक वापरून बनणारे सगळे अंक आले पाहिजे त्याच्यामध्ये, 5 अंक आले पाहिजेत. तर आपण बघा 1 0 3 4 5 म्हणजे आपण संख्याचा काय केला, चढता क्रम लिहून टाकला. तर ही संख्या 1 नंबरची बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर आपलं येणार, लहानात लहान विषम संख्या ही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. तर पहा हे जे सोडवायचं आहे आपल्याला, तर ह्याच्यामध्ये एक्स, वाय, झेडच्या किमती विचारल्या आहेत. तर आपल्याला काय सांगितलं आहे की ह्याचा जो कर्ण आहे त्याची आणि ह्याचा जो स्तंभ आहे यांची आडवी उभी कशी पण बेरीज करा, समान असणार आहे. तर आपण यांची बेरीज करूया. तर ह्यांची बेरीज करत असताना पहा 8 आणि 4 12, 12 आणि 3 15. त्यानंतर बघा 1 आणि 9 10, हे वाय आहे. वायच्या ठिकाणी आपण किती लिहिल्यावर 15 येतात, तर वायच्या ठिकाणी आपण 5 लिहिल्यावर किती येणार, 15 येणार. आता हे एक्स झेड दोन संख्या आहेत, मग एकदम आपण दोन्हीची म्हणजे संख्या लिहू शकत नाहीत. ह्या ठिकाणी काय लिहायचं हे आपल्याला लक्षात येणार नाही, म्हणून काय करायचं आता आडवी बेरीज करून घ्यायची. बघा आता आडवी बेरीज 9 2 11 4 15, म्हणजे बरोबर 15 आली बघा. त्यानंतर 8 आणि 1 9, आणि 9मध्ये किती मिळवल्यावर 15 होतील, 6 मिळवल्यावर 15 होतील, म्हणून आपण इथं 6 लिहायचं एक्सच्या ठिकाणी. 9 9 6 15. आता राहिला झेडची संख्या, झेडची किंमत राहिली आता. तर पहा हे 3 आणि 5 8, 5 आणि 3 8 झाले. आता झेडच्या ठिकाणी किती लिहिल्यावर 15 होतात, झेडच्या ठिकाणी लिहावं लागेल आपल्याला 7, म्हणजे आपण जेव्हा 7 लिहू तेव्हा आडवी बेरीज किती येते 15. मग झाल्या आपल्या एक्स वाय झेडच्या किमती आपल्याला मिळाल्या. एक्सची किंमत 6, वायची 5 आणि 7, 6 5 7 ॲन्सरमध्ये कुठं आहे ते पाहायचं आता.
6, 5, 7. अरे, ए नंबरलाच आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? ए नंबर. अशा प्रकारे एकदम सोपं आहे की नाही? अशा प्रकारे आपण स्वाध्याय 1.1 सोडवला आहे. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 1.2 पाहणार आहोत. तोपर्यंत हा अभ्यास व्यवस्थित घरी करा, सराव करा. नाही समजलं तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. कमेंटमध्ये तुम्ही एखादी गोष्ट नाही समजली तर मला विचारा, मी त्याचं उत्तर देईन. करा अभ्यास. Take care, bye bye.